सर्वांना जय एकविरा. इथे मी घेतलेली उडदाची डाळ आणि हिला मी आठ घंटे अगोदर भिजत घातलेली, मस्त फुगलेली आहे आणि हिला मी मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेली आहे. तर आज आपण बनवतोय दही वडे. तर अशा प्रकारे डाळ वाटून घ्यायची आहे मस्त, जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करायची. बघू शकता किती जाड झालेले आहे एकदम, मी जास्त पाणी घातलं नाही आहे त्यात. तर आपण एकदम छोटासा असा पिठाचा गोळा घेतोय आणि वाटीत पाणी घेतलेलं आहे, त्यात असं टाकून बघतोय. तर तुम्ही बघू शकता इथे कसं वरती आलेलं आहे, खाली बसत नाहीये, म्हणजे इथे आपलं पीठ एकदम रेडी झालेला आहे. तर आपण तो पण आता काढून घेतोय. त्यानंतर आता आपण यात जेवढं तुम्हाला हवंय पाणी थोडंसं नॉर्मल तुम्ही टाकू शकता वाटताना सुद्धा. तर यात मी चवीसाठी घालते जिरा, चवीनुसार मीठ आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला फक्त गोडच हवे असतील तर तुम्ही ते अद्रक लसूण मिरची पेस्ट नाही घातली तरी चालेल. आणि जर गोड तिखट आंबट अशी पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही त्याच्यात मिरची पेस्ट वगैरे घातली तरी नुसती चालेल. तर अशा प्रकारे इथे पेस्ट तयार झालेली आहे, थोडं पाणी घालून बघू शकता. त्यानंतर मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, तर तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही टाकू शकता. ते बघू शकता तेल मस्त गरम झालेलं आहे. तर इथे मी मोठे मोठेच करतीये, अशा प्रकारे टाकून घेते. फटाफट टाकायचे आहेत, नाहीतर एकमेकाला चिपकले जातील. बघू शकता लगेच वरती आलेले आहेत आणि जसे शिजले जातील तसे ते मोठे सुद्धा होतील. तर तुम्हाला जशी साईज पाहिजे त्या साईजप्रमाणे तुम्ही टाकू शकता यात. तर मी एवढे टाकून घेतले, तर सर्व आता वरती आलेले आहेत. तर ते बघू शकता यांचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे इथे. तर अजून आपल्याला गोल्डन ब्राऊन असे करायचे आहेत. पलटी करून घेतोय. चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि मस्त फुललेले आहेत. काही जणांना दही भल्ले सुद्धा बोलतात आणि आपण यांना दही वडे बोलतो. ह्याच्यावर दही स्वीट दही करून टाकून खातात. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी दोन्ही बाजूने चांगले शिजवून घेते. गोल्डन असे ब्राऊन करून घ्यायचे आहेत. ते वडे तर रेडी झालेले आहेत, बघू शकता.
तर यांना आता आपण काढून घेतोय. काढून साईडला ठेवून द्यायचं आहे. बाकीचे सुद्धा मी वडे करून घेते. त्यानंतर इथे मी दही घेतलेलं आहे. त्यात थोडंसं एकदम थोडंसं पाणी घातलं, जास्त पातळ नाही करायचं. आणि त्यात जेवढं तुम्हाला गोड हवे तेवढी तुम्ही साखर घालू शकता. त्या प्रमाणात साखर घालून मिक्स करून आपण ठेवून देतोय साखर खळण्यासाठी, किंवा पिठी साखर असेल तर तुम्ही ती सुद्धा घालू शकता. मिक्स करून आता ठेवून देते, माझ्याकडे टाईम आहे म्हणून. त्यानंतर बघू शकता साखर खळण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर मी इथे आता घेते गरम पाणी. गरम पाणी घेतलेलं आहे, त्यात मी असे वडे घातले, सात ते आठ वडे मी यात घालते आणि दोन मिनटासाठी झाकण देऊन ठेवते, फक्त आणि फक्त दोन मिनटासाठी. दोन मिनटानंतर आपण झाकण उघडला तर वडे मस्त वडे मस्त फुललेले आहेत. तर यांना आपण हलक्या हाताने असे प्रेस करून त्यांचं पाणी काढून घेतोय आणि एका बाउलमध्ये ठेवून त्यांच्यावर मस्त दही घालतोय. बघू शकता अशी जाडजूड दही टाकली. त्याच्यावरून आपण टाकतोय थोडासा असा चाट मसाला. त्याच्यावर तुम्ही खजूर आणि इमलीची चटणीसुद्धा घालू शकता, खूप छान लागते खायला, नाहीतर ग्रीन चटणीसुद्धा. त्याला दही भल्ले असे बोलतात. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते. आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून नक्कीच कळवा.